अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू. आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्मृती इराणी यांच्या मदिना भेटीची चर्चा करणार आहोत. मदिना भेटीची चर्चा करताना आपण चार मुद्द्यांवर बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत, कारण त्यांच्या मदिना भेटीमुळे एक मोठा वाद निर्माण झालेला आहे. सोशल मीडियावर, इलेक्ट्रॉनिक मीडियावर मोठमोठ्या चर्चा घडवून आणल्या जात आहे जात आहेत आणि त्या चर्चेच्या माध्यमातून समाजामध्ये वाद निर्माण करण्याचा प्रयत्न केला जात आहे. म्हणून त्या चर्चेला देखील एक सकारात्मक वळण देता यावं आणि त्या चर्चेद्वारे समाजामध्ये जो काही वाद निर्माण करण्याचा प्रयत्न केला जात आहे तो वाद थांबवण्यासाठी आपण काय करू शकतो यासाठी एक प्रयत्न करून पाहावा. म्हणून आपण चार मुद्द्यांची चर्चा करणार आहोत. पहिला मुद्दा असा आहे की मदिनेमध्ये अन्य धर्मियांना प्रवेशबंदी आहे का? तर या प्रश्नाचं उत्तर असं आहे की मदिनेमध्ये अन्य धर्मियांना प्रवेशबंदी नाही. इस्लामने अन्य धर्मियांना मदिनेमध्ये प्रवेशबंदी करणारा कसलाही कायदा केलेला नाही. इस्लामची जी संदर्भ साधने आहेत त्या संदर्भ साधनांचा जर तुम्ही अभ्यास केला, कुराण असेल, हदीस असेल, प्रेषितांचं जीवनचरित्र असेल, यापैकी कोणत्याही संदर्भ साधनांमध्ये, कुराणमध्ये, हदीसमध्ये आणि प्रेषितांच्या जीवनचरित्रामध्ये अन्य धर्मियांना मदिनेमध्ये प्रवेशबंदी करणारा एकही संदर्भ आपल्याला सापडत नाही, आढळत नाही. म्हणून आपण हे म्हणू शकतो की इस्लाममध्ये मदिनेमध्ये अन्य धर्मियांना प्रवेशबंदी करणारा कायदा अस्तित्वात नाही किंवा असा कोणताही कायदा इस्लामने केलेला नाही. या उलट आपल्याला असे अनेक संदर्भ आढळतात ज्याद्वारे आपण, ज्यांच्या आधारावर आपण असं म्हणू शकतो की प्रेषितांच्या काळात आणि प्रेषित नंतरच्या खलिफांच्या काळात देखील अन्य धर्मीय लोक मदिनेमध्ये येत असत, नियमितपणे ते मदी मदिनेमध्ये येत असत. पहिला संदर्भ जो खूप प्रसिद्ध संदर्भ आहे, मुस्लिम समाजातील सामान्यतः सर्वांना हा संदर्भ माहीत असतो, तो आहे की ख्रिस्ती धर्म ख्रिस्ती धर्मियांच्या एका शिष्टमंडळाने प्रेषित मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांची मदिनेमध्ये मदिनेमध्ये येऊन भेट घेतली. ते काही दिवसांसाठी ते शिष्टमंडळ प्रेषित मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांच्या भेटीसाठी आलं होतं. त्यांनी प्रेषित मोहम्मदांच्या मस्जिदमध्ये बसून प्रेषितांशी चर्चा केली, वादविवाद केले, त्यांच्याशी डिबेट करण्या डिबेट केले, डायलॉग केले आणि या डिबेटचा, या डायलॉगचा कुराणमध्ये देखील उल्लेख आढळतो, प्रेषित मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांच्या हदीसमध्ये देखील उल्लेख आढळतो आणि प्रेषित मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांच्या जीवनचरित्रामध्ये देखील याचा उल्लेख आढळतो. म्हणजे प्रेषित मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांच्या हयातीमध्ये अन्य धर्मीय शिष्टमंडळ प्रेषित मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांच्याकडे यायचे, चर्चा करायचे चर्चा करायचे वादविवाद करायचे किंवा काही करार करण्या करण्यासाठी देखील ते मदिनेमध्ये येत असत. हा पहिला संदर्भ आहे जो आपल्याला आढळतो की अन्य धर्मीय लोक मदिनेमध्ये येत असत. यानंतर इस्लामी खलिफांच्या जे सुरुवातीचे खलिफा होते, जे अत्यंत महत्त्वाचे इस्लामी इतिहासामध्ये, मुस्लिम इतिहासामध्ये त्यांना अत्यंत महत्त्वाचं स्थान आहे आणि जगभरातील मुस्लिम त्या खलिफांच्या कारकिर्दीकडे, त्यांच्या शासनकाळाकडे आदर्श शासन आदर्श शास शासनकाळ म्हणून पाहतात. त्या खलिफांच्या कारकिर्दीमध्ये देखील, त्यांच्या शासनकाळात देखील अन्य धर्मीय लोक मदिनेमध्ये येत असल्याचे अनेक संदर्भ सापडतात. यामध्ये महत्त्वाचा संदर्भ आहे दुसरे खलिफा उमर बिन खत्ताब यांच्या शासनकाळातला. जेव्हा उमर बिन खत्ताब मुस्लिमांचे दुसरे खलिफा म्हणून नियुक्त करण्यात आले, त्यांच्या शासनाचे प्रमुख, राज्याचे प्रमुख म्हणून नियुक्त करण्यात आले, तेव्हा पर्शियन साम्राज्याने मुस्लिम सा मुस्लिम शासनाशी करार करण्यासाठी आपले काही राजदूत पाठवले. त्या राजदूतांनी मदिनेकडे धाव घेतली आणि जेव्हा ते मदिनेमध्ये आले तेव्हा त्यांनी मुस्लिमांच्या शासकाला भेटण्याची इच्छा व्यक्त केली सामान्य नागरिकांकडे की आम्ही पर्शियन साम्राज्याकडून आलेले राजदूत आलेलो राजदूत आहोत आणि आम्हाला उमर बिन खत्ताब म्हणजे मुस्लिमांच्या शासकाची भेटाय शासकाशी भेटायची इच्छा आहे. तेव्हा मदिनेमधल्या सर्वांनी त्यांना मस्जिदचा रस्ता दाखवला. मस्जिदचा रस्ता म्हणजे प्रेषितांच्या मस्जिदचा रस्ता दाखवला आणि हे आलेले राजदूत प्रेषितांच्या मस्जिदकडे गेले आणि जेव्हा ते प्रेषितांच्या मस्जिदकडे गेले तेव्हा त्यांना आश्चर्याचा धक्का बसला आणि तो आश्चर्याचा धक्का काय होता? जगामध्ये सर्वात वेगाने वाढणाऱ्या इस्लामी साम्राज्याच्या किंवा मुस्लिमांच्या साम्राज्याचा शासक, तो साम्राज्याचा सा शासक उमर बिन खत्ताब हे एका साधारणशा चटईवर झोपलेले होते. मस्जिदमध्ये अंथरण्यात आलेल्या एका साधारणशा सामान्यशा चटईवर ते झोपलेले होते आणि जेव्हा त्यांनी मस्जिदमध्ये प्रवेश प्रवेश केला तेव्हा नमाज अदा करणाऱ्या एका दुसऱ्या व्यक्तीने त्यांच्याकडे खून करून, त्यांच्याकडे इशारा करून त्यांना सांगितलं की हे आहेत हे आहेत आमचे शासक उमर बिन खत्ताब, हे आहेत मुस्लिमांचे दुसरे खलिफा उमर बिन खत्ताब, ज्यांना भेटण्यासाठी तुम्ही येथे आलेला आहात. म्हणजे ही घटना देखील संदर्भ बनवू शकते. या घटनेवरून देखील आपण असा निष्कर्ष काढू शकतो की मुस्लिमांच्या खलिफांच्या काळात देखील अन्य धर्मीय बांधव, अन्य धर्मीय राजदूत मदिनामध्ये येत होते. यामागचं कारण काय होतं? यामागचं कारण असं होतं की स्वतः प्रेषित मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांच्या काळात आणि अन्य खलिफांच्या काळात अन्य खलिफांच्या काळात देखील मदिना हेच मुस्लिमांसाठी राजधानीचं ठिकाण होतं. प्रेषित मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांनी वसवलेली मदिना मुस्लिम साम्राज्याच्या राजधानीचं ठिकाण होतं. आता रा राजधानीचं ठिकाण असल्यामुळे अन्य देशातून, देश ही संकल्पना तर तेव्हा नव्हती, परंतु अन्य राज्यातून, अन्य साम्राज्यातून जे काही शिष्टमंडळ यायचे, जे काही राजदूत यायचे किंवा प्रवासी यायचे किंवा व्यापारी यायचे, कोणीही असो, ते ते पहिले पहिले ते मदिनेकडे यायचे. म्हणजे त्यांचा पहिला रोख, त्यांची पहिली पसंती मदिनेला जा जाण्याकडे असायची. म्हणून इतिहासामध्ये, मुस्लिम इतिहासामध्ये असे शेकडो नव्हे तर हजारो संदर्भ असे आढळतात ज्यामध्ये अन्य राज्याचे, अन्य साम्राज्यातील अन्य धर्मीय नागरिक त्यांच्या वैयक्तिक, राजकीय किंवा व्यापारिक गरजांसाठी किंवा शैक्षणिक गरजांसाठी ते मदिनेकडे येत राहायचे, मदी मदिनेकडे येत असायचे. हा झाला पहिला संदर्भ. यावरून आपण असं म्हणू शकतो की इस्लामने असा कोणताही कायदा केला नव्हता ज्या कायद्याच्या आधारावर अन्य धर्मियांना मदिनेमध्ये प्रवेशबंदी करण्यात यावी, असा कोणताही कायदा नव्हता. परंतु प्रश्न असा निर्माण होतो, जर इस्लामने असा कायदा केला नव्हता तर मग ही संकल्पना आली कुठून की मदिनेमध्ये अन्य धर्मियांना प्रवेशबंदी आहे? इस्लामने असा कायदा केला नव्हता, परंतु उत्तर काळात काही शासकांनी असा कायदा केला काही शासकांनी असा कायदा केला आणि त्यांनी अन्य धर्मियांना मदिनेमध्ये प्रवेश करण्यापासून मज्जाव केलं. यामागचे कारण काय आहेत? तर यामागचं कारण आहे सुरक्षा. सुरक्षेच्या दृष्टीने मदिना जागतिक मुसलमानांसाठी अत्यंत संवेदनशील शहर आहे.
ने या या नेमकं झालं काय? इतिहासामध्ये एक घटना अशी घडली की मुस्लिम खलिफावर मदिना येथे एका अन्य धर्मीय व्यक्ती व्यक्तीकडून हल्ला करवण्याचा प्रयत्न केला गेला. हल्ला करवण्याचा प्रयत्न केला गेला, हल्ला झाला नाही, परंतु हल्ला करवण्याचा प्रयत्न केला गेला. जेव्हा हा प्रयत्न झाला तेव्हा त्या शासकाने आणि त्या शासकाच्या नंतर झालेल्या अनेक शासकांनी या बाबतीत गांभीर्याने विचार केला. जर एखाद्या मुस्लिम शासकाची हत्या मदिना शहरात झाली आणि ती अन्य धर्मियांकडून झाली, अन्य धर्मीय व्यक्तीने येथे येऊन मदिनामध्ये मुस्लिमांच्या शासकाची हत्या करण्याचा प्रयत्न केला किंवा प्रेषित मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांच्या मस्जिदीला कोणत्याही प्रकारचा धोका पोहोचवण्याचा प्रयत्न केला किंवा मदिना या शहरामध्ये असं कोणतंही कृत्य करण्याचा प्रयत्न केला ज्या कृत्यामुळे जागतिक मुस्लिमांच्या भावना दुखावू शकतात किंवा त्यांच्या भावना नियंत्रणाबाहेर जाऊ शकतात, तर याचे तीव्र पडसाद जगभरात उमटू शकतील याचा अंदाज बांधून या याचा अंदाज घेऊन उत्तर काळातील शासकांनी हा कायदा केला की मदिना, मक्कासह मदिना देखील एक हरम घोषित करण्यात यावं आणि हरममध्ये म्हणजे मदिना या क्षेत्रामध्ये, मदिना शहराच्या क्षेत्रामध्ये अन्य धर्मियांना प्रवेशबंदी करण्यात यावी. म्हणजे हा कायदा पूर्णपणे व्यवस्थापकीय कायदा होता. शासकांना महत्त्वाचा वाटला म्हणून त्यांनी त्यांच्या काळानुसार एक निर्णय घेतला आणि मदिनामध्ये निर्णय घेऊन मदिनामध्ये अन्य धर्मियांना प्रवेश करण्यास त्यांनी मज्जाव केला, बंदी घातली. अशी बंदी जगातील प्रत्येक देशामध्ये आढळते. ही फक्त मुस्लिम राष्ट्रांतीलच बंदी आहे अशी अशी गोष्ट नाहीये. तुम्ही जगातल्या प्रत्येक देशात पहा, प्रत्येक देशात सुरक्षेच्या दृष्टीने अशी काही महत्त्वाची ठिकाणे असतात ज्या ठिकाणी सर्वसामान्य नागरिकांना प्रवेश नसतो. अन्य देशातील नागरिकांना प्रवेश असण्याचा तर प्रश्नच निर्माण होत नाही, परंतु त्याच देशात राहणाऱ्या नागरिकांना देखील काही अशी विशेष ठिकाणे असतात ज्या ठिकाणामध्ये प्रवेश बंदी असते, ते तेथे प्रवेश करू शकत नाहीत. आपल्या देशात, देशातील सर्व प्रमुख क्षेत्रात बा देशाच्या सुरक्षेच्या दृष्टीने अशी अनेक क्षेत्रे आहेत, असे अनेक भाग आहेत जेथे प्रवेश करण्यापासून सामान्य नागरिकांना बंदी घालण्यात आलेली आहे. यामागचं कारण काय आहे? यामागचं कारण फक्त आणि फक्त इतकं आहे की दे त्या देशाची सुरक्षा धोक्यात येऊ नये, त्या दे देशातील शांती आणि स्थैर्याचं वातावरण अशांती आणि अस्थैर्यामध्ये बदलू नये यासाठी काही ठिकाणी सामान्य नागरिकांना प्रवेशबंदी करण्यात आलेली असते. हाच कायदा हाच कायदा मदिनेच्या बाबतीत देखील लागू आहे. मदिना अत्यंत संवेदनशील शहर आहे. ते शहर फक्त फक्त एक महत्त्वाचं शहर आहे असं नसून ते मुस्लिमांच्या भावनांच्या केंद्रस्थानी वसलेलं शहर आहे. जागतिक मुस्लिमांच्या भावना त्या शहराशी जोडलेल्या आहेत, फक्त मदिनेशी नव्हे मक्केशी देखील, मक्का आणि मदिना या शहरांशी जोडलेले आहेत. म्हणून उत्तरकालीन शासकांनी हा निर्णय घेतला की येथे कोणताही अनुचित प्रकार घडू नये आणि घडल्यास जगभरातील मुस्लिमांच्या भावना नियंत्रणाच्या बाहेर जाऊ नयेत, म्हणून त्यांनी असा कायदा केला आणि तेथे अन्य धर्मियांना मदिनेमध्ये प्रवेश करण्यास बंदी घातली. हा झाला दुसरा मुद्दा. तिसरा मुद्दा, स्मृती इराणी या मदिनेमध्ये प्रवेश करणाऱ्या पहिला महिला आहेत का? तर नव्हे, स्मृती इराणी मदिनेमध्ये प्रवेश करणाऱ्या पहिला महिला पहिल्या महिला अजिबात नाहीत. त्यांच्या पूर्वी देखील शेकडो नव्हे तर हजारो लोकांनी मदिनेमध्ये प्रवेश केलेला आहे. सौदी शासनाने मागील काही वर्षात त्यांच्या व्यवस्थापकीय कायद्यांमध्ये सुधारणा करण्याचं धोरण स्वीकारलं आहे. म्हणून आपण पाहू शकतो की मागील काही वर्षात, विशेषतः मागील आठ दहा वर्षात सौदी शासकाने सौदी शासकांनी त्यांच्या व्यवस्थापकीय काय कायद्यांमध्ये कमालीचे बदल घडवून आणले आहेत. लक्षात ठेवा, हे व्यवस्थापकीय कायदे आहेत, हे इस्लामी कायदे नाहीत. इस्लामी कायदे आणि व्यवस्थापकीय कायदे यामध्ये खूप मोठं अंतर आहे, खूप मोठा फरक आहे. इस्लामी कायदे म्हणजे ते कायदे जे स्पष्टपणे कुराण आणि हदीसमध्ये उल्लेख करण्यात आलेला आहे ज्या कायद्यांचा, त्यांना आपण इस्लामी कायदे म्हणू शकतो. परंतु ज्या कायद्यांचा उल्लेख कुराणमध्ये नाही, हदीसमध्ये नाही, कायदे पंडितांनी निर्माण केलेले कायदे आहेत, ते व्यवस्थापकीय कायदे आहेत. असे व्यवस्थापकीय कायद्यांमध्ये बदल करण्याचा एक सपाटा सौदी शासनाने लावलेला आहे. त्या त्या बदलांपैकी दोन हजार एकवीस साली त्यांनी स्वीकारलेला बदल हा आहे की त्यांनी मदिना हे शहर अन्य धर्मियांसाठी त्याची प्र मदिनाची द्वारं त्यांनी अन्य धर्मियांसाठी उघडली आहेत. म्हणजे जगभरातील अन्य धर्मीय लोक आता मदिनामध्ये जाऊ शकतात, मदिनाला भेट देऊ शकतात, प्रेषितांची मशीद ते मस्जिद ते याची देही याची डोळा पाहू शकतात. म्हणून मागील तीन वर्षांमध्ये दोन हजार एकवीस, दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीस या तीन वर्षामध्ये जगभरातून हजारो लोकांनी, हजारो अन्य धर्मीय लोकांनी, बांधवांनी आणि भगिनींनी मदिनेला भेट दिली आहे. याचे शेकडो व्हिडिओ तुम्हाला यूट्यूबवर सापडतील. तुम्ही यूट्यूबवर फक्त इतकं सर्च करा, नॉन मुस्लिम इन मदिना किंवा non Muslim visited Medina, Medina by non Muslim. तुम्ही अशा कीवर्ड जर का सर्च केले तर तुम्हाला अक्षरशः शेकडो व्हिडिओ सापडतील ज्यामध्ये प्रत्येक देशातील काही ना काही प्रत्येक देशातील सर्व धर्मीय लोक मदिनेला जात असल्याचे आणि तेथून त्यांचे प्रवास वर्णन शेअर करत असल्याचे अनुभव वाचकां सॉरी अनुभव दर्शकांसमोर, प्रेक्षकांसमोर मांडत असल्याचे अनेक व्हिडिओ तुम्हाला सोशल मीडियावर, विशेषतः यूट्यूबवर सापडतील. म्हणजे स्मृती इराणी या पहिल्या व्यक्ती नाहीत, पहिल्या महिला नाहीत ज्यांनी मदिनेला भेट दिलेली आहे. त्यांच्या पूर्वी शेकडो नव्हे तर हजारो अन्य धर्मीय बांधवांनी, भगिनींनी मदिनेला भेट दिली आहे. स्मृती इराणी या पहिल्या भारतीय आहेत का ज्यांनी मदिनेला भेट दिली आहे? तर याचं उत्तर देखील असं आहे की स्मृती इराणी पहिल्या भारतीय महिला नाहीत ज्यांनी मदिनेला भेट दिली आहे. त्यांच्या पूर्वी देखील असंख्य भारतीय स्त्री पुरुषांनी, जे मुस्लिम नाहीत अशा असंख्य भारतीय स्त्री पुरुषांनी मदिनेला भेट दिली आहे. असंख्य म्हणजे असं नाही की मी हजारो लाखो लोक म्हणतोय, असंख्य म्हणजे शेकडो लोकांनी, शेकडो लोकांनी शेकडो स्त्री पुरुषांनी जे मुस्लिम नाहीत, मग ते हिंदू असतील किंवा अन्य कोणत्याही धर्माचे असतील, त्यांनी मदिनेला भेट दिली आहे. आणि विशेष विशेष म्हणजे केरळ स्टोरी नंतर, केरळ स्टोरी हा चित्रपट आल्यानंतर मदिनेला भेट देणाऱ्या भारतीय महिलांची संख्या वाढली आहे. तर अनेक भारतीय महिलांनी मदिनेला भेट दिलेली आहे. त्याचे व्हिडिओ तुम्हाला यूट्यूबवर सापडतील. आता चौथा आणि शेवटचा मुद्दा, मुस्लिमांनी या सर्व घटनाक्रमाकडे कशा प्रकारे पाहावं? मुस्लिमांनी या सर्व घटनाक्रमाकडे सकारात्मक दृष्टिकोनातून पाहावं. सकारात्मक सकारात्मक दृष्टिकोनातून का पाहावं? तर याचं एक उदाहरण देतो. उदाहरण घ्या, जेव्हा समाजामध्ये द्वेष मुस्लिम मुस्लिम द्वेष वाढीस वाढीस लागला, समाजामध्ये स्पष्टपणे मुस्लिम द्वेष दिसून येऊ लागला, तेव्हा मुस्लिमांनी, भारतीय मुस्लिमांनी काय केलं, मागील पंधरा वर्षापूर्वी आपल्या मस्जिदीची मस्जिदची द्वारं अन्य धर्मीय लोकांसाठी उघडी केली. हा प्रयोग दोन हजार आठ साली सुरू झाला होता. दोन हजार आठ मध्ये मस्जिद परिचयाचे कार्यक्रम महाराष्ट्रामध्ये आयोजित केले जाऊ लागले आणि हळूहळू पाहता पाहता मागील पंधरा वर्षामध्ये हे कार्यक्रम आता देशभरात पसरले आहेत. याची सुरुवात महाराष्ट्रामधून झाली होती. दोन हजार आठ साली ही सुरुवात झाली होती आणि दोन हजार आठ साली सुरुवात झाल्यापासून आजपर्यंत म्हणजे मागील पंधरा वर्षामध्ये देशभरामध्ये हे प्रयोग पसरले आहेत. मस्जिद परिचयाचे प्र प्रयोग होत आहेत. आणि मस्जिद परिचयाच्या कार्यक्रमामध्ये काय होतं, आपण अन्य धर्मीय लोकांना मस्जिदमध्ये बोलवतो आणि आपली मस्जिद याची देही याची डोळा पाहण्याची संधी देतो. जेव्हा ते मस्जिदमध्ये येतात, मस्जिद कशा प्रकारे असते हे आपल्या डोळ्यांनी पाहतात, मस्जिदमध्ये मुस्लिम समाज नेमकं काय करतो याचा ते अनुभव घेतात, नमाज अदा करताना मुस्लिमांना पाहतात, वजू करताना मुस्लिमांना पाहतात, तेव्हा मुस्लिम समाज, मुस्लिम समाजाची मस्जिद आणि मस्जिदमध्ये त्यांनी ते करत असलेली उपासना आणि त्या उपासनेबद्दल समाजामध्ये असलेल्या शंका कुशंका या सगळ्या कन्सेप्ट सगळ्या कन्सेप्ट झटक्यात क्लिअर होऊन जातात. म्हणजे मस्जिदबद्दल आता कोणतीही भीती त्यांच्या मनामध्ये शिल्लक राहत नाही. मस्जिदमध्ये मुस्लिम समाज मुस्लिम समाजाला जेव्हा ते नमाज अदा करताना पाहतात तेव्हा नमाज म्हणजे हिंदू नमाज म्हणजे हिंदूंच्या विरोधात एखादी मोहीम वगैरे नाही असं त्यांना स्पष्ट संदेश त्यांना तेथे भेटतो. जेव्हा ते मस्जिदमध्ये बसून अजान ऐकतात तेव्हा अजानचा नेमका अर्थ काय हे समजून घेण्याची संधी त्यांना मिळते. नमाज अदा करतात म्हणजे नेमकं काय करतात हे पाहण्याची संधी त्यांना भेटते. मस्जिदमध्ये मुस्लिम एकत्र होतात तर एकत्र कशासाठी होतात याचा अनुभव घेण्याची संधी त्यांना भेटते. आणि याचा परिणाम काय निघतो, याचा परिणाम असा निघतो की समाजामध्ये हिंदू मुस्लिम जो काही द्वेष आहे तो द्वेष हळूहळू हळूहळू करून कमी होत जातो आणि एक दिवस असा येईल की तो पूर्णपणे संपेल, तो पूर्णपणे नष्ट होऊन जाईल. हीच संधी त्यांना मदिनेच्या बाबतीत देखील द्या. तुम्ही या घटनेकडे, या घटनाक्रमाकडे सकारात्मक दृष्टिकोनातून पहा आणि जगभरातील मुस्लिमेतर बांधवांना, मुस्लिमेतर भगिनींना, त्यांचा धर्म कोणताही असो, कोणत्याही धर्माचे असतील, त्यांना मदिनेला जाण्यासाठी प्रोत्साहित करा. त्यांना आवाहन करा की एकदा तुम्ही मदिनेला भेट देऊन या, प्रेषितांच्या शहराला आपल्या डोळ्यांनी पहा. प्रेषितांचं शहर जे त्यांनी त्यांनी वसवलेलं शहर, प्रेषित मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांनी वसवलेलं शहर, प्रेषित मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांनी स्वतः निर्माण केलेली मस्जिद आणि त्यांचा संदेश ज्या शहरापासून, ज्या शहरातून संपूर्ण जगामध्ये पसरला, आज एकशे ऐंशी कोटी अनुयायी ज्या धर्माचे आहेत त्या धर्माची त्या धर्माची सुरुवात ज्या शहरापासून झाली ते शहर याची डोळे याची देही याची डोळा पाहण्याची संधी त्यांना द्या. त्यांना सांगा, त्यांना प्रोत्साहित करा की तुम्ही एकदा जा आणि मदिना शहर पाहून या, प्रेषित मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांची मस्जिद पाहून या.
ते मार्ग, ते रस्ते तुम्ही पाहून या जिथून प्रेषित मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांनी प्रवास केला होता. तो शहर तो शहर तुम्ही अनुभवा जिथून इस्लामचा संपूर्ण जगामध्ये प्रसार झाला होता. जेव्हा ते जाऊन पाहून येतील तेव्हा त्यांच्या मनामध्ये तुम्ही स्वतः अनुभव तुम्ही स्वतः अनुभव घ्याल की त्यांच्या मनामध्ये परिवर्तन पाहण्याची तुम्हाला संधी मिळेल. त्यांच्या मनामध्ये परिवर्तन होईल. ते आध्यात्मिक वातावरण, जे मदिना शहराचं आध्यात्मिक वातावरण आहे, ते त्यांना पाहू द्या, त्याचा अनुभव त्यांना घेऊ द्या. तर मदिने सौदी शासनाने हा जो काही निर्णय घेतला आहे की मदिनेमध्ये अन्य धर्मीय लोक येऊ शकतात, या निर्णयाचं स्वागत करा आणि तुमच्या संपर्कात जर कोणी उत्सुक असेल तर त्याला प्रोत्साहित करा की बाबा रे, तू एक पर्यटक म्हणून मदिनेला नक्की जाऊन ये, एकदा नक्की भेट देऊन ये. इस्लामचं उ इस्लामचा उगम ज्या शहरातून झाला आणि ज्या शहरातून इस्लाम जगभरात पसरला ते शहर एकदा नक्की पाहून ये. येथे थांबतो. धन्यवाद.